ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे एक धतुऱ्याचा फळ आपल्याला लागणार आहे आणि हा उपाय आपल्याला रात्री किती वाजता करायचा आहे, ह्या फळाचा आपल्याला काय करायचं आहे, कुठे अर्पण करायचं आहे, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचा नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर एक धतुऱ्याचं फळ आपलं जीवन बदलून टाकणार आहे, म्हणजे इतका प्रभावी हा उपाय आहे की या उपायामुळे आपले जे नशीब कुठेतरी दबलेले आहेत तर ते नशीब आपले चमकतील. आपले जे काही आर्थिक समस्या आहेत, अडचणी आहेत, जसं की आपला व्यवसाय आहे, किती दिवसापासून व्यवसाय हा ठप्प झालेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काहीही बदल घडून येत नाही आणि जी काही आपली आर्थिक अडचणी आहेत, पैशाच्या बाबतीत पैशाची चणचण आपल्याला नेहमी भासत असते, यामुळे व्यक्ती हा डिप्रेशनमध्ये जातो, त्याला सतत टेन्शन येत असतं, घरामध्ये देखील आजार वगैरे असतात आणि अशामुळे पैशाला पैसा लागत नाही, पैसा येतो परंतु तो पैसा टिकत नाही. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ देखील मिळायला हवी आहे, म्हणून आपण काही तिथीनुसार काही उपाय देखील करायला हवेत. यामुळे बघा हा जो उपाय आहे हा उपाय एकदम छोटासा उपाय आहे, परंतु याने तुमचे नशीब बदलेल, तुमचे भाग्य बदलेल. आठ मार्चला शुक्रवारी शिवरात्र आलेली आहे. या पावन मुहूर्तावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी विविध प्रकारची आपण पूजा करत असतो. जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन बेला बेलपत्रे, महादेवावर दूध अर्पण केले जाते. अशा विविध प्रकारच्या पूजा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन करत असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची ही खास पूजा केल्यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी हे काही उपाय जर तुम्ही केले तर तुमचे नशीब चमकेल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, कोणतेही आजार असतील ते दूर होतील. दोन हजार चोवीस या वर्षी महाशिवरात्री आठ मार्च या दिवशी साजरी होणार आहे. म्हणजे दिनदर्शिकेनुसार महाशिवरात्रीचा उत्सव हा माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला साजरा केला जातो. त्याचबरोबर उत्तर भारतीय दिनदर्शिकानुसार फाल्गुन महिन्यात येणारी मासिक शिवरात्री ही मासिक शिवरात्री म्हणून साजरी केली जाते. ज्यांच्या व्यापार आणि व्यवसायामध्ये अडथळे येत असतील त्यांनी करा हा उपाय. तर यासाठी तुम्हाला एक धतुऱ्याचं फूल लागणार आहे किंवा धतुऱ्याचं फळ असेल तरी देखील चालेल, दोन्हीपैकी कोणतीही एक वस्तू असेल तरी देखील चालू शकते. मग तुम्हाला तो धतुऱ्याचं फळ घ्यायचं आहे आणि हळदीचं पाणी करायचं आहे, म्हणजे थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि तिची पेस्ट बनवायची आहे आणि त्या पेस्टमध्ये तुम्हाला हा धतुऱ्याचा फळ आहे तर तो त्याच्यामध्ये तुम्हाला बुडवून घ्यायचा आहे.
आणि मग तुम्हाला तुमच्या जवळपास कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला रात्री बारा वाजताच जायचं आहे. परंतु तुम्हाला प्रश्न पडेल की रात्री बारा वाजता आपण कसं काय जायचं आहे. हा उपाय तुम्ही घरात देखील करू शकता, आपल्या घराच्या देव्हाऱ्यामध्ये देखील हा उपाय तुम्ही करू शकता. परंतु मी तर तुम्हाला असं सांगेल की तुम्ही घरी करण्यापेक्षा तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये हा जर उपाय केला तर याचं तुम्हाला शंभर टक्के फळ मिळणार आहे. पहा, आपण इतके कष्ट करतो, इतके मेहनत करतो, परंतु त्या कष्टाचे आपल्याला पाहिजे तितका फळ मिळत नाही. म्हणून काही अडचणी, आपल्या समस्या दूर होण्यासाठी आपल्याला एवढं तर करायलाच हवं. तर बघा, तुम्हाला रात्री बारा वाजताच तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग तुम्हाला तिथे एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग तुम्ही जो धोत्र्याचं फळ घेतलेलं आहे, हळदीमध्ये बुडून घेतलेला आहे, तर तो धोत्र्याचं फळ तुम्हाला तुमची मनोकामना इच्छा ही बोलायची आहे आणि तुमच्या उजव्या हातामध्ये तो फळ घ्यायचा आहे किंवा जर फूल असेल तर फूल घ्यायचं आहे आणि तो तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण करता वेळी तुमची मनोकामना इच्छा आहे की माझा व्यवसाय आहे तर व्यवसाय माझा व्यवस्थित चालू द्या. त्याचप्रमाणे घरामध्ये जे काही आर्थिक अडचणी आहेत, संकट आहेत, पैशाबाबत जी काही धनहानी होत आहे, पैसा टिकत नाही, हे सर्व तुम्हाला मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्हाला बोलायचं आहे आणि तो फळ तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. म्हणजे तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता किंवा एकवीस वेळा म्हणू शकता. तुम्हाला जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर मग तो फळ आहे तो पंधरा वीस मिनटं तिथे ठेवल्यानंतर मग तो फळ तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि मग एक लाल कापड घ्यायचं आहे, कॉटनचंच लाल कापड, ते देखील तुम्ही घरूनच घेऊन यायचं आहे आणि मग त्या कापडामध्ये जो फळ आहे किंवा फूल आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुमचा व्यवसाय असेल त्या ठिकाणी तो फळ आहे तर तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. बघा, ज्यांचा व्यवसाय पूर्णपणे स्थगित झालेला असेल त्यांच्यासाठी हा उपाय एकदम प्रभावी आहे. हा उपाय आहे तर पंडित मिश्रा यांनी सांगितलेला खूप असा प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमचा व्यवसायाची भरभराट होईल, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे येणार नाहीत, तुमचा व्यवसाय सतत पुढे जात राहील. तसे तुम्हाला जमेल तर तुम्ही हा जो फळ आहे तर तो तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवायचा आहे. त्यामुळे देखील पैशाबाबत जे काही आपल्याला चणचण बसत असते, धनहानी होत असते तर ती देखील दूर होईल आणि पैसा हा आपल्याकडे आकर्षित होत राहील. तसेच दुसरा एक उपाय आपण पाहणार आहोत की तुमच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती आजारी असेल, म्हणजे वयस्कर व्यक्ती असू द्या किंवा तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती असू द्या, तुमचा मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या किंवा तुमचे पती असू द्या, कोणीही जरी आजारी असेल तर तुम्हाला या सात धतुऱ्याच्या फुलाचा उपाय करायचा आहे. मला सात धतुऱ्याचे फूल घ्यायचे आहे किंवा फळ घ्यायचे आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एकदा शिवरात्री येते. वर्षभरामधल्या कोणत्याही शिवरात्रीच्या दिवशी एक धतुऱ्याचं फूल घ्यायचं आहे. या धतुऱ्याच्या फुलाला नाडा लपटून घ्यायचा आहे.
आणि चंद्रमौली भगवानाचं तुम्हाला स्मरण करायचं करून हा नाडा लपटून घ्यायचा आहे. उरलेले सहा धतुऱ्याच्या फुलामध्ये हळद लावायची आहे, म्हणजे हळद लावून घ्यायची आहे. ज्या धतुऱ्याच्या फुलाला नाडा लपटून ठेवलेला आहे त्या फुलाला शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता धतुऱ्याची हळदी लावलेली संपूर्ण पाच फुले घेऊन महादेवांची जलधारा असते त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. म्हणजे उरलेले धतुऱ्यांना हळदी लावलेले एक फूल महादेवांच्या पिंडीची जलधारा ज्या ठिकाणी संपते, ज्या ठिकाणाहून पाणी खाली पडत असते त्या ठिकाणी ठेवायचं आहे. जलधारा ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी ठेवलेले फूल ते पुन्हा आपण उचलून घ्यायचं आहे आणि आपली मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. देखील उपाय आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला काळे तिल आणि काळी मिरी हातावर घ्यायची आहे. काळे तिलचे हातावर सात दाणे व काळे मिरीचे सात दाणे हातावरती घ्यायचे आहे. आणि मग आपली मनोकामना, इच्छा, कोणतीही तुमच्या मनामध्ये इच्छा असू द्या, तुमच्या घराबाबत असू द्या, नोकरीबाबत असू द्या, लग्नाबाबत असू द्या, कोणतीही इच्छा तुम्हाला बोलायचं आहे आणि ते काळी मिरी आणि काळे तिल आहे ते महादेवांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बघा, उपाय एकदम साधे आणि सोपे आहेत. पूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनापासून तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. कारण हे जे उपाय आहेत तर हे शिवपुराणमधील उपाय आहेत, तर हे खूप असे प्रभावी आहेत. फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने हे उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य करून बघा, तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा हा होणारच. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.